महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून होत असलेल्या स्वच्छता अभियानात केटली गार्डन N3 N4 या भागात संपूर्ण नागरिकांनी, स्वयंसेवकांनी, विद्यार्थ्यांनी परिसरात स्वच्छता मोहीम राबवत परिसर स्वच्छ केला व वृक्षारोपण देखील केले. याप्रसंगी उपायुक्त रवींद्र जोगदंड, यशस्वी उद्योजक मनोज बोरा, सहाय्यक आयुक्त अर्जुन गिराम, सहाय्यक आयुक्त दीपक भराट यांच्यासह महानगरपालिका घनकचरा व्यवस्थापन विभागाचे सर्व कर्मचारी, स्वच्छता निरीक्षक, स्वच्छता जवान उपस्थित होते.
आज महानगरपालिका आयुक्त यांच्या संकल्पनेतून होत असलेल्या अभियानात केटली गार्डन N3 N4 या भागात संपूर्ण नागरिकांनी, स्वयंसेवकांनी, विद्यार्थ्यांनी परिसरात स्वच्छता मोहीम हाती घेतली व परिसर स्वच्छ केला, तसेच वृक्षारोपण देखील केले. याप्रसंगी आज घनकचरा व्यवस्थापन विभाग प्रमुख रवींद्र जोगदंड यांनी विद्यार्थ्यांना, नागरिकांना स्वच्छतेचे महत्त्व सांगितले, तसेच शहरातील घनकचरा व्यवस्थापन बद्दल विस्तृत माहिती दिली व वृक्षारोपणाचे महत्त्व सांगत महास्वच्छता अभियान याचा मुख्य उद्देश समजावून सांगितला. यावेळी उपायुक्त रवींद्र जोगदंड, मनोज बोरा, सहाय्यक आयुक्त अर्जुन गिराम, सहाय्यक आयुक्त दीपक भराट, शिवशंकर स्वामी, डॉक्टर नेहा डोणगावकर, घनकचरा व्यवस्थापन विभागाचे सर्व कर्मचारी, स्वच्छता निरीक्षक, स्वच्छता जवान इत्यादी उपस्थित होते.